कराड नगरपालिका या संदर्भात हात असत आहे की आता भीक मागून जे पैसे गोळा होतील त्यामुळं त्यातून आम्ही ते पॅचिंग जो आहे ते करून घेऊ. आता नगरपालिकेला नागरिकांची काळजी नाही तर नागरिकांना नगरपालिकेची काळजी केली पाहिजे.
परवानगी त्यांनी दिली तर हो, ते ठीक आहे, त्यांची परवानगी झाल्यानंतर करता येईल.
मला मेहरबान म्हणले 4 दिवसात करून
मग साहेब, तुम्ही सरळ सांगा की जोपर्यंत NHAI ची परमिशन देणार नाहीत तोपर्यंत NHAI ची परमिशन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत नगरपालिका आम्हाला रस्ता करून देणार नाही, असं संबंधित अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
तोपर्यंत आम्ही रस्ता करणार नाही.
परवानगी मिळाल्यानंतर करता येईल किंवा त्यांच्या परमिशननी किंवा त्यांच्या NOC शिवाय काय करता येणार नाही आम्हाला नगरपालिकेला.
नगरपालिकेचा हद्दीत असून येण्याच्या इकडा वर्ग
नाही नाही नाही, अखत्यारीत त्यांच्या आहे, नगरपालिका हद्दीत आहे.
बर.
तो अधिकार किंवा त्यांचा अधिकार अखत्यारीत असल्यामुळे ते रस्त्याच्या कामाची दुरुस्ती वगैरे त्यांच्या परमिशन शिवाय करता येत नाही.
खराब असला तर कारण नगर परिषद प्रतिमा मध्ये म्हणत होते ना. आता ते मी आज 15 दिवस झालं नगरपालिकेकडे या संदर्भात पाठपुरावा करत आहे, नाही का? आणि इथून गेला तर 7 ते 8 हॉस्पिटल आहेत आणि रुग्ण आहेत, रुग्ण ह्याच रस्त्याने रुग्ण ये जा करतात, नगरपालिकेचे अधिकारी ये जा करतात, परत नगराध्यक्ष ये जा करतात, आमदार ये जा करतात, त्यांना हा रस्ता दिसत नाही का? आपण सामान्य नागरिक एखादा टू व्हीलरनं गेला, एखादा जर अपघात घडला, त्याला जबाबदार कोण, नाही का? आणि एखादी गरोदर महिला आमच्या रिक्षातनं जाताना जर एखादी गरोदर महिला म्हणजे काय म्हणजे दादा हळू घे, ते किती त्रास होतो ते त्यांनाच माहीत असतं. काय मी इथे एवढ्याच वेळा जरी सांगून जर 2 ते 3 वेळा नगरपालिकेत या सर्व पाठपुरावा केला होता, तर या पाठपुरावाचा मला कोणताही अधिकारी भेटला नाही. हे आता मी आंदोलन करताना हे अधिकारी आले की तुम्ही थांबा, आम्ही करून देतो. सिग्नल NHAI अशी ते NHAI कडे दाद मागा.
NHAI कडे
मग आम्ही जर हे भरतो, टॅक्स जर भरतो तर कराड नगरपालिकेला भरतो, NHAI ला भरत नाही. हे कराड नगरपालिका
असं आहे की हा रोड आमच्या अखत्यारीत नाही आहे, NHAI कडे आहे आणि आम्ही काही सांगू शकत नाही, कारण NHAI ज्या वेळेला परमिशन देईल त्यावेळेला आम्ही बघू. म्हणजे हे फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात असंच होणार आहे असं वाटायला लागलंय. त्यांना पॅचिंग करून देण्याची पण मानसिकता दिसत नाही आहे. खरं तर नागरिक ला वेठीस धरायचं काम चाललंय. नगरपालिका, NHAI आणि PWD. खरं तर प्रशासन तुमचंच आहे, महायुती आहे, तुम्हाला काय करून घ्यायला प्रॉब्लेम आहे मला माहिती नाही. नगरपालिकेने आम्हाला लिहून द्यावं की या रस्त्याचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्ही NHAIच्या अधिकाऱ्यांना आणि PWDना विचारतो याचं काय करणार.
मॅडम, मुख्याधिकारी येणार होते, काय झालं इकडे?
मुख्याधिकारी संबंधित होतं ते मीटिंगमध्ये असल्यामुळे त्यांनी सिटी इंजिनियर आणि रणदिवे साहेब यांना पाठवलेलं आहे त्यांनी नगर अभियंता. आता ते चर्चा करून काय उत्तर देतात बघूया आपण.
तुम्ही एक काम करा, नगरपालिकेच्या अखत्यारीत नाही आहे, नगरपालिका करणार नाही असं द्या आम्हाला.
नगरपालिका करणार नाही, देखील त्यांना नगरपालिका करणार नाही.
PWD ला पकडतो.
बाबा PWD कडे जावा नाही, त्याच्याकडे सांगा ना.
ऐका ना. ऐका, माझं म्हणणं काय नाही, मी तुम्हाला काय सांगते, ऐका, मी तुम्हाला काय सांगते, तुमचं म्हणणं आहे की आमच्याकडे हा रोड नाही आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी 8,000 केलं पत्र.
हा, मी मान्य करते, तुमच्याकडे नाही आहे, हे NHAI कडे आहे, आम्ही हे करू शकत नाही असं पत्र द्या. आम्ही NHAI आणि PWD ला बघतो काय करायचं ते. द्या तुम्ही तसं.
अहो, एखाद्या माता भगिनीला, गरोदर माता भगिनीला हॉस्पिटल एखाद्याचा मृत्यू झाला.
म्हणजे काय माहिती का, स्वतःची जबाबदारी ढकलण्यासारखं आज कराडचे सगळेच जर हायवेज बघितले, कोल्हापूर नाकापासून तुम्ही पूर्ण कृष्णा नाकापर्यंत जावा, कार्वे नाक्यापासून कृष्णा नाकापर्यंत जावा, हे सगळे NHAIच्या अखत्यारीत आहे.
हो,
मग नागरिकांनी जो टॅक्स भरला इथं राहणाऱ्यांनी, त्यांनी काय करायचं? NHAI कडे जायचं का? नगरपालिका कुठली जबाबदारी घेणार नाही आहे. आम्हाला तसं लिहून द्या ना पण.